पेठ तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत माळेगाव पैकी महाविहिर येथे हनुमान मंदिर वास्तुशांती कलशपूजा सोहळा उत्साहात संपन्न. जनजाती कल्याण आश्रमाच्या माध्यमातून श्रद्धा जागरण आयाम अंतर्गत अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती महारविहीर येथे खूप वर्षापासून उघड्यावर असणाऱ्या मारुतीरायांसाठी सुंदर अशा मंदिराचं बांधकाम पूर्ण झालंय. याप्रसंगी श्री श्री 1008 महामंडलेश्वर रमणगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते मंदिराचे कळस पूजन करण्यात आले. महाराजांच्या स्वागताकरिता गावकऱ्यांनी चौफुलीवर गुलाब पुष्प रांगोळी काढून महाराजांची प्रथमतः पूजा करून टाळ मृदुंग सांबळ नृत्याच्या गजरात महाराजांची पालखी मिरवणूक हनुमान मंदिरापर्यंत काढण्यात आली. यामध्ये महिला वर्ग, ग्रामस्थ, भक्तगण, बालगोपाल मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये सामील होऊन महाराजांचे स्वागत करण्यात आले. हा कार्यक्रम 2 दिवसांचा कार्यक्रम. पहिल्या दिवशी हरिभक्त परायण रतनदास महाराज खांडवी यांची कीर्तन सेवा पार पडली व भोवडा कार्यक्रम करण्यात आला. या मंदिर निर्माणासाठी पेठ तालुका प्रमुख कैलास गारे, श्रद्धा जागरण प्रमुख दीपक दोरडे व ग्रामस्थ तसेच जनजाती कल्याण आश्रमचे सर्व कार्यकर्ते अधिक परिश्रम करून मंदिर निर्माण करण्यात आले. जनजाती कल्याण आश्रमाचे नाशिक जिल्हा संघटन मंत्री शिवदास पाडवी, नाशिक जिल्हा श्रद्धा जागरण आयाम प्रमुख हरिभक्त परायण अश्विनीताई चौधरी, श्रद्धा जागरण प्रमुख हरिभक्त परायण जगन चौधरी, गावकरी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी धर्मांतरण थांबवण्यासाठी श्रद्धा जागरणाच्या माध्यमातून हनुमान चालिसा चालू करावे, तसेच जनजाती पारंपरिक चालीरीतीने जतन करण्याचे काम जनजाती कल्याण आश्रम करत असतं. हनुमान चालिसाचं घेऊन सर्व गावकरी एकत्रित येऊन आपल्या गावाच्या विकासाचे चिंतन करावे. आपल्या गावात कोणी बाहेरील कोण कोण येतं जाते याचे निरीक्षण करणे, असे प्रतिपादन जनजाती कल्याण आश्रम श्रद्धा जागरण आयाम प्रमुख हरिभक्त परायण अश्विनीताई चौधरी यांनी केले. त्यानंतर महामंडलेश्वर रमणगिरीजी महाराज यांचे प्रवचन झाले आणि कार्यक्रमाची सांगता झाली.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
वैष्णवा घरी सर्व काळ, वैष्णवा घरी सर्व काळ सदा.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
ओ जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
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 सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
मंदिर स्वामी जनार्दन.
मंदिर स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु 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 स्वामी जनार्दन.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.